जय भीम सगळ्यांना. काय चालू आहे? जेवले का? आम्ही जेवलो बा. झाले आता लग्न, आता काही कुठे जेवण खावण नाही. आता घरी खा आणि झोपा मग सुक्यानं. पाणी आलं तर जा पेरेले, नाही तर बसा घरी. हां, आमच्या बाया खाऊन पिऊन संडाल झोपले, काही टेन्शन नाही. आमच्या इकडल्या बायाचं वजन बापा 80च्या वरच आहे ना. मग
बाईची डोळे माकूळ झोपा बाई.
बाईचे काही कोणी डोक्या विचारते, काही कोणी झोपलं.
लाल झाले.
तुम्ही कशा मजेत ना? मस्त, आम्ही मजेत आहोत. आमच्या सोबतीने सदैव आम्हाला घेऊ नको बाई फोटो, काऊन की आमचं वजन लय आहे, सारे लोक पाहतात. बायचे कितकाली वजन आहे, त्याले नाही यायलेच पाहतात लोक. हे माचीचं घर आहे बाई, बसलो आम्ही दोघी. <laughs> केस इचरू राहिली. हे आमची सोबतीने एक मोबाईल घेऊन झोपली. हो, काय करता मग? बसलो बाई आता गप्पा करून. जातो आता घरी, आराम गिराम करा. तुमचा चालू आहे वाटते आराम.
झोपेल नको घेऊ.
नाही, तुला पहिले घेतो ना झोपे, कारण की लय साजरी दिसू राहिली तू. माई सोबतीन म्हणते मले नको घेऊ, मले नको घेऊ. आता मीच कुठे कशीच्या कशीच असतो. तुला_माणसात आणलया कुणी माझ्या विमान का? हा?
गाणे चालू आहे.
तुला_माणसात आणलया कुणी माझ्या विमान. ठीक आहे, जय भीम.
झालं का त्याला?
व्हिडिओ आवडल्यास काय मा त्या यातून निरा किती अवकाश झाला, लाईव्हमध्ये कोणी येत नाही काही नाही. हट काय. जय भीम बाई सर्वांना. व्हिडिओ पाहायचा माय, सबस्क्राईब कर जावं माय, तुमचं मोनोटाईज झालं तर. काय बिचारा मायाचं ते कोणता वॉच टाईमच नाही होऊन राहिला ना बाई. सकाळून संध्याकाळी त्या वॉच टाईमचा टाकतो मी व्हिडिओ, पण काही होऊनच नाही राहिला. कोणी पाहते माई सोबतीनच नाही पाहते. मग आजी म्हणते त्यातलं मला काही समजत नाही, काय आपण काय पाहावं तिच्यातलं, तेच नाही पाहतं दुसरे कोण पाहते. सोबतीन कशी असते तुम्हाला माहीत आहे ना, आमची सोबतीनच पाहत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक कर जावं माय बाई, खरंच हो माय, खूप खूप तुमचे आभार. माझं मोनोटाईज झालं पाहिजे. ठीक आहे, जय भीम.